बाबा आवाज कमी कर. हम्म.
दुर्वा
ए इकडे बघा, दोघांनी हात जोडा, नमस्कार करा. हा, आज आमच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे, है ना अल्पेश? करा करा, तुम्ही तुमचं सुरुवात करा.
दोघांनी बघायला नाही. बाई प्लीज, स्माईल प्लीज.
इटारी ही आमची दुसरी सुनबाई काय करते?
कोबी चिरते.
कोबी चिरते. हे शिजते बिरड, भात, मटार फ्लावरची भाजी, शेंगदाणे आणि गूळ टाकून मिरच्या भरल्यात. अजून खाली पण काहीतरी आहे. आणि ही डाळ. हम्म. आता ही पूजेच्या जेवणातली आम्ही कोबीची भाजी बनवतोय ना.
बाकीचं जेवण झालंय सगळं.
किती किलो आहे कोबी?
दोन किलो.
ओके,
तेल टाकायचं.
गडबड चालले. कोबी चिरून झाले, सगळी तयारी पण केली आम्ही.
घेतलं पण काढतात काय?
बस इथं.
तू साडी घेतली त्याच्याकडे दिली, म्हणलं आज तुझ्या ह्याची नेसायला पाहिजे.
मग
नाही दिले ना लगेच कसं देतो?
दोन वाजता म्हणतो या.
काय टाकतेस आता?
मोहरी,
त्याच्याकडे गर्दी आहे, लग्नाचा सीझन आहे ना.
मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं,
अरे वा.
मग लसूण,
आणि लसूण, लसूण महाग आहे, भरपूर टाकलायस पण
मिरच्या टाकायच्या.
मध्ये चिरल्यात फक्त आहे ना.
तुकडे केले हो चिरल्याचे. मिरच्या टाकून झाल्या,
आमची आई बसले, अण्णा आले बघायला, काय करताय?
कढीपत्ता टाकायचा थोडा. पुन्हा आले बघायला.
घेतला अण्णाला पण.
आता बारीक चिरलेली कोबी टाकायची.
बिडा नाही केला,
केला.
थोडा आहे तो, सगळ्या माणसांना पुरणार नाही, पण थोडा थोडा सगळ्यांना द्या.
मटार आणि फ्लावरची भाजी पण बनवले ना.
बघ आली त्यांचं पण घे.
हा मग परी काय काय जेवण बनवले? दरवर्षी असते तुमच्याकडे पूजा ना परी?
हो.
काय कोबीची भाजी, भात, वरण.
काय काय बनवले सांग?
कोबीची भाजी, भात, वरण, बिरडं, फ्लॉवर
वरण,
मटर
मट फ्लॉवर मटारची भाजी, मिरची भरलेली, पुरणपोळी आणि शेंगदाणे टाकून.
मटारची भाजी आणि मिरची भरलेली गूळ आणि शेंगदाणे टाकून. झाले आमची भाजी हलवून झाले आता.
आता हळद टाकायची थोडी.
भरपूर लोक येतात जेवायला. आणि पुरणपोळ्या पण.
हो.
अजून पोळ्या बनवायच्या बाकी आहेत काय?
हो, बनवायचं बाकी आहे. प्रसाद बनवायचा आहे.
तयारी झाले, पोळ्या शिल्लक आहेत.
प्रसादी बनवली.
आता प्रसाद बनवायचे.
जा बनव आता, त्यांची पूजा आता झाली.
मस्त आहे. मीठ नाही.
नाही टाकला अजून, थोडा मीठ टाक.
नाही सगळं.
मीठ भाजीत ना थोडा थोडा टाकाय.
दुसरं काय ह्याच्यात टाकणार नाही ना टोमॅटो वगैरे?
काय नाही, काय नाही. मीठ.
बस झालं, बस, शिजून कमी होते भाजी.
झाले एकदम झटपट कोबीची भाजी, जास्त वेळ नाही लागत. वरून कोथिंबीर टाकली आहे ना. हलवा आता मिक्स करा. चांगला आलाय कलर पण. झाली का तयार? शिजली?
नाही, थोडी पाच मिनिटं ठेवायची.
झाकण मारणार?
हम्म.
कमी गॅस केला एकदम. झाकण मारते.
झाकण ठेवायचं पाच मिनिटं.
आणि आज आमच्याकडे काय आहे सांग लोकांना. आमच्याकडे पूजा आहे.
आता बोल, आता बोल.
अरे पूजा, आज आमच्याकडे पूजा आहे बोल.
अरे बोल, कसली पूजा आहे? सत्यनारायणाची.
आणि तिथं अजून रवा आहे बघ.
बोल, कसली पूजा आहे? सत्यनारायणाची.
साखर का? हे बघ, साखर इथं.
या सगळ्यांनी जेवायला.
काय ना असतो, जेवायला या म्हणा, जेवायला बोल.
या सगळ्यांनी जेवायला. काय काय जेवण बनवले? काय काय बनवले सांग तू.
कोबीची भाजी, बिरडा बोल.
डाळ भात,
दाल भात, पापड,
पापड, पुरणपोळी,
पोळ्या,
पोळ्या, पुरणपोळी, मिरची,
पुरणपोळी, मिरची आणि
प्रसाद.
खिचार, प्रसाद.
प्रसाद. आ.
तू आमाचा दूध खातोस ना?
हे काय करताय? केळी चिरते आहे ना?
केळी चिरते.
काय करतेस हे?
चिली केली चिलते.
केळी चिरते.
त्यांना जायचं आहे ग.
नाही ना.
हे काय टाकले? तूप आहे ना?
तूप टाकले.
बाबू काय म्हणताय? सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद, पूजेचा प्रसाद.
केळी टाकायची ना?
हो,
हो टाक. जरा.
या केळी टाका पहिले.
केळी टाकून घ्यायची. आपण ना
हे काय तुपात केळी टाकली ती.
केळी टाक. आता रवा टाकून घ्यायचा.
हा घे टाक. आता काय टाकला? रवा टाकला.
रवा
एक किलोचा सव्वा किलोचा प्रसाद बनतोय हा.
कांद्या,
टाक आपण. एवढा फुलेल ना ह्या पातेल्यात. हे काय चिरतेस
काजू बदाम.
बाबू? हे काय चिरते काकी तुझी?
हे काय आहे बाबू?
काजू बदाम, काजू बदाम. काय चिरते बाबू? रवा शेकला तुमचा?
नाही शिकतोय.
रवा शेकला काय तुमचा?
नाही शिकतोय अजून. थोडा लाल व्हायला पाहिजे थोडस.
आता त्याच्यामध्ये सुका मेवा टाकायचा आहे. हम्म. आता रवा शेकून झालाय ना, सुका मेवा टाका त्याच्यात. एक एक गोष्ट टाका.
जरा शेकायला पाहिजे. आधी आपण भाजून नाही घेतला ना.
ए गौरी, तू कोणता कोणती व्हिडिओ बघतोस तू?
हे आता त्याचे शेकून घालून लाल होतील.
शेकाल आता. हा काय टाकतेस? बदाम
बदाम टाका.
बदाम टाकले, बदाम. आता काजू गर टाकले.
तुकडे केले आहे ना बारीक.
हम्म. शेकून घ्यायचे ते पण ह्याच्यातच. आता म्हणू का कबर कबर म्हणू घे.
मनुका टाकू काय?
हा टाका.
आता मनुका टाकले.
झालं. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकतोय ना, उकळतं.
थांब.
हम्म, टाक.
थांबा, बस बस.
कमी कर गॅस. पातेलं जरा पुढं सरकवते पाण्याचं, कोण आलं तर भाजेल.
दूध टाकायचं ना आता? तर दूध टाकायचं आहे ना थोडंसं टाक.
नाही, अजून पाणी टाक जरासं. टाक पाणी, अंगावर येईल ना.
बस बस.
बोलू दे.
झाकण ठेवू जरासं.
नाही,
वेलची टाकायची.
टाक दूध.
दूध टाका.
दूध टाक.
वेलची टाकायची टाकलं ना.
दूध पण गरम आहे ना.
हम्म, दूध पण गरम करून घ्यायचं. बस बस बस. साखर टाकली होती
नाही, साखर नंतर.
नंतर.
संपवा कार्यक्रम, कार्यक्रम संपवा.
हम्म कसं
त्यांना आरत्या कोण कोणत्या घ्यायच्या ते सांगते तो.
कोण
अल्पेश, टाक थोडं पाणी अजून.
असा सुका सुका दिसला पाहिजे. मग दूध होत होतं ना,
हम्म, मग टाक दूध.
आता टाकलं का पाणी आहे सगळं साखर उडून जाईल.
दूधच टाका. टाका सगळं.
सव्वा किलोच्या प्रसाद बनवायला जवळजवळ दोन लिटर पाणी आणि दूध लागतं. त्यात एकदम परफेक्ट बनतं. एक लिटर पाणी, एक लिटर दूध होत आहे ना. वर टाक पाणी अजून.
नको नको ना, त्याच्यावर साखर येईल ना जरा.
नाही नाही, पाहिजे पाणी.
पाहिजे.
टाक पाणी, टाक पाणी.
बस बस.
हम्म, आता टाक साखर. सुकू दे चांगलं. सुकलं ना, टाक पाणी. आता साखर टाक.
कोणले ना साखर
आकसतं ते पाणी त्याच्यामध्ये.
आता ही वेलची पूड टाकून घ्यायची.
हा, टाक वेलची पूड. असं पातळ दिसतं पण ते बरोबर फुलला रवा ना का ते बरोबर सगळं सुकून जातं. हे सगळं फुलला रवा चांगला की मग वरनं साखर टाकायची.
प्रसाद दाखवतो आरती करतो.
एक किलो साखर.
एक किलो होती है ना साखर.
हम्म
आता वरनं साखर टाकली, एक किलो होती साखर. सव्वा किलो प्रसादाला एक किलो साखर लागते. झाकण ठेवायचं आहे ना.
हम्म झाकण ठेवायचं थोडा वेळ बारीक गॅसवर.
त्या ठिकाणी तो
आता झाकण ठेवलंय कमी गॅसवर.
भवानी सहितं नमामि. कर्पूरदीपं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्ननाशिनी पूर्वी पूर्वी ते समर्पयामि.
सर्वांगी सुंदर विशेष राती कंठी देवा गीता जय देव जय देव जय मंगल श्री जय जन्मा कामना पूर्ती जय देव.
पोरीला काय म्हणा.
श्रीधर माधव सावे भक्तांची हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सत्यनारायण महाराज की जय, वीरेश्वर महाराज की जय.
जय.
सदा सर्वदा योग
तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे.
जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी परिवार आहे मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायणची पूजा आयोजित केली आहे. ती पूजा करताना यजमानाकडून काही चूक भूल झाली असेल तरी या तरी या यजमानांना माफ करावे.
हॅलो.
तसेच या परिवारामध्ये जे विद्या शिक्षण क्षेत्रात आहेत त्यांच्या जिभेवर विद्येचा वास राहून त्यांना यश मिळेल, नाव लौकिक होते. तसेच या विवाह या परिवारामध्ये जे विवाह इच्छुक आहेत त्यांना मानवजोगती जोडीदार मिळून त्यांचा लवकरात लवकर दोनाचे चार हात आणि त्यांना पुढच्या वेळेला त्यांना निरोगी आरोग्य लाभू दे हीच आपल्या चरणी ब्राह्मण.
बाबू तिथे बसायचा
बाबू डोकं टेक
अरे बापरे, भरपूर पैसे आहेत. हं? पैसे भरपूर आहेत, कागद आहेत खालती.
तुम्ही डोकं टेकून नमस्कार करा.
काय
आणि अल्पेश दादा, तुम्ही स्वतःवरती दोन तीन प्रदक्षिणा घाला आणि एक साष्टांग नमस्कार घाला आणि देवाला काय मागणं मागायचं ते मागून घ्या आणि पुढच्या वेळेला यथाशक्ती मनोकामना पूर्ण झाली की ते काय घ्यायचं ते देईन हो
हो.
असं म्हणा.
असं.
हम्म, आता ह्या सगळ्या आमच्या सुगरणी का बनवताय पुरणपोळ्या.
पोळ्या.
पुरणपोळी दे. मग मला पुरणपोळी तरी मला डिश पाहिजे.
मग आता उशिरा कसं आधी देता ना.
दोन्ही पण.
थांबा, मग देतो तुम्हाला.
मग मी तिला हाक मारतो.
ए, पोरी, पातेलं इथे ठेवा.
भांडा तिकडे नाही म्हणा. कशाला तुला फक्त जायचं?
तुटून पडल्यात दोघी.
बारीक
आई नैवेद्य भरते, शीतल पापड तळते.
ए राजा, तू साईला सर का बाबू? हो, तू टाक धर टाक. हळूच टाक हा टाक.
अय उडा अंगावरती येतो, पटकन टाकतोय.
आता झालं टाकायचं.
हळू टाकायचं नाही तर आळशीच्या अंगावर तेल उडल. हळू सोड.
एकच दे.
हा टाक टाक बाबू.
काय बाबू?
चल बस झाला आता, बस झाला आता, जा आता तळू दे तिला.
देतो डिश आणता थांब, तुला डिश देतो पापड. काय बाबू, मी देतो खा. बाबू तुझी डिश बघ इथं येतात. बाबू जा.
हा हा सत्यनारायणाला, हा घरच्या देवाला आणि तो देवीला.
हा कुणाला आहे नैवेद्य? आणि हा हो काय? हा उचला, दुसरा पण घे तूच.
चला मग हे आणि हे नको घे. अरे तिघीला मस्त दिसल ये.
आणि या घरच्या देवाला.
हम्म. देवाला नैवेद्य ठेवतायत.
हा हा सत्यनारायणाचा.
हा हा तिकडे द्यायला पाहिजे ना मग.
एक घरातल्या देवाला, एक
हे गुरुवार मांडलेत त्याला एक नैवेद्य
हा देवाला घातला याला कुठे पाहते
ते जाते घेऊन.
सत्यनारायणाला, आणि हा आमच्या घरच्या देवाला नैवेद्य चाललाय. कोण नेईल हा?
आरते.
प्रसादी पाहिजे, प्रसादी देतात ना.
हा त्यांना प्रसाद नाही दिलास काय?
हा ते.
थांब मी आणते कागदात.
हा हा.
पाण्याचा चौकोन कर, ठेव त्याच्यावर नैवेद्य आणि कढीने पाणी सोड.
या या या.
या या, आलीस तर तुला यायला वेळ नाही ना? हा.
जरा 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 दोन मिनिटं थांब. वर्षाताई, हात कर. ही आमची ताई.
मला पण शिला पाहिजे मी. देऊ तर घे. शिला पाहिजे, शिला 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 हवा. आई, हे बघा, हे होतंय वरनं राहतंय.
हा, ते.